SHIRDI Lok Sabha मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आमदार नरेंद्र दराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोले विश्रामगृहावर पार पडलेल्या बैठकीत शिवसेनेतल्या दोन गटातील वाद चव्हाट्यावर आल्याचं बघायला मिळालंय. अकोले शिवसेनेचे विद्यमान तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ यांच्यावर दुसऱ्या गटाने घाणाघाती टीका करून त्यांना पदावरून हटवण्याची जोरदार मागणी केली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे, मधुकर तळपाडे, महेश नवले, सभापती रंजना मेंगाळ, उपसभापती मारुती मेंगाळ, पंचायत समिती सदस्य सामेरे, कैलास शेळके, माधव तिटमे, सतीश भांगरे, शिवाजी शेटे, लालू शेठ दळवी आदी शिवसैनिक उपस्थित होते.
अन्यथा ते पदांवर राहतील, अन्यथा बाकीच्या चेंजेस होतील. ही अपेक्षा आम्हाला सेना भवनाकडून आणि मातोश्रीकडून आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही आमच्या भावनावरती कळवलेल्या आहे आणि शेवटी आम्ही 8 दिवसामध्ये आम्ही सगळ्यांचे राजीनामे आम्ही पाठवून देऊ. पक्षाला जो निर्णय घ्यायचा असेल तो निर्णय घेईल. कारण जर संघटनेचं काम आम्हाला करून देत नसेल, लोकांपर्यंत लोकांचे प्रश्न सोडवायचे काम आम्हाला करून देत नसेल, आम्ही काही इथे हप्ते गोळा करू? इथं कशा पद्धतीनं सर्वसामान्य लोक सांगेल की इथं आमची काही पदाधिकारी कशा पद्धतीनं पोलीस स्टेशन, तहसील किंवा 82 असेल कशा पद्धतीनं काम करतात हे सगळेजण, सगळी पत्रकार मंडळी सांगेल. पण काही लोक घाबरतात बोलायला, काही अडचण नाही, घाबरायचं काही कारण नाही, ही लोकशाही आहे. म्हणून यांनी प्रत्येक वेळेस लोकशाहीचा उद्रेकच केला, हुकुमशाहीच. आजही मिटिंग झाली, मिटिंगमध्ये जे एका गावचे उपसरपंच आहे आप्पासाहेब आहे, यांच्यावरती 10-10, 20-20 वर्षाच्या मुलांनी हात उचलायची तयारी करायची. पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये लोकशाही पद्धतीने इलेक्शन चाललेलं असताना यांनी प्रचंड चुकीच्या पद्धतीनं घोषणाबाजी दिली, प्रचंड चुकीच्या पद्धतीनं लोकांना दगडफेक केली, मारामाऱ्या केल्या. म्हणून लोकशाही कुठं आहे की नाही, म्हणून ह्या पक्षामध्ये सर्वसामान्य लोक यायला घाबरतात. कारण जी काही पदावरती बसलेली लोक आहे ती प्रॉपर नाहीये आणि यांच्या भरोश्यावरती ह्या पक्षामध्ये यायचं कसं. म्हणून जर ही पदाधिकारी जर बदलले तर शिवसेनेमध्ये हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश होईल. एवढंच मी आज सांगतो इथे की हजारो कार्यकर्ते मातोश्रीवर जातील आणि आम्ही म्हणून हेच चाललंय. ह्या जनतेला हे नकोय. अकोल्याची जनता खूप संयमी आहे, सुसंस्कृत आहे, त्यांना काय नकोय, भांडणं नकोय, दादागिरी नकोय, मारामाऱ्या नकोय. आणि म्हणून ह्या आमच्या तालुक्यात जी पक्षामध्ये मंडळी आहे ते तेच करतात. हे पत्रकार मंडळी बघा काय करतात, ते तेच करतात. आणि ती मंडळी जवळ असल्यामुळे बाकीची लोक पक्षामध्ये यायला घाबरतात, नको बाबा आपण बाजूला राहिलो तर बरं. म्हणून सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून ज्या पक्षाची ओळख आहे त्या पक्षाला दहशतवादी पक्ष बनवला गेला अकोल्यामध्ये.
तुमच्या कालावधीमध्ये आमदार निवडून येत नाही, पडतोय, तुम्ही राजीनामे द्या, आमदार 100% होतील.
अरे काही लोकांच्या जीवनाशी खेळतात, त्यांना उभे करता, पाडता, बदनाम करता. कालचा तळपडे चांगला होता, आज नालायक कसा झाला?
पैसे घेतले सांगा ना किती किती.
पैसे प्रचंड, ज्याला ज्याचं जळतं त्याला कळतं. मला प्रसव वेदना ज्याला होतं तिलाच कळतं की काय वेदना असतात. उमेदवार म्हणून मी दोनदा उमेदवारी केली. या पदाधिकाऱ्यांचे किंवा एकाच म्हणा काय त्रास आहे मला माहिती आहे. आज मी पहिल्यांदा बोलतोय, कारण आजपर्यंत सहन केलं, फार सहन केलं. तुम्ही पण म्हणतात काय येत नाही, येऊन कुणाची तोंड बघायची, लायक आहेत का? आणि पक्षावर प्रेम आहे माझं, मी शेवटपर्यंत पक्ष सोडणार नाही. पण यांच्या नालायकीपणामुळे जर आमचा इथं आमदार होत नसेल, पहिले राजीनामे द्या. आणि या तालुकाप्रमाणे राजीनामा दिला तर 100% 2019चा आमदार आपला, उमेदवार कुणी असू द्या.
आज आमच्या पक्षात आहेत, कार्यरत आहेत, शिवसैनिकांना सांभाळून आहे, त्यांचे त्यांचे गट, त्यांचे त्यांचे कामं सांभाळून आहेत. यांना कुठंतरी अशा पद्धतीनं बदनाम करायचं, फक्त खाजगी स्वार्थ त्यांचा साध्य होत नाही म्हणून. बरं, अशी ही तर माणसं आम्ही जाऊन आणली, परंतु त्यांच्याकडे कनाती खालून आलेली जी माणसं आहेत ती अत्यंत पवित्र आहेत, त्यांना पद देऊन मोकळे आहेत. युती विधानसभा आमच्या दृष्टीने एवढी सोपी आहे. आम्ही सगळ्यांनी मनोमन तयारी केलेली आहे की अशोक भांगरेंची आणि आमची मतं, आता आमची युती झाली, एकत्र करायची एका उमेदवारावर, आम्हाला विजय आमचा निश्चित आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की आज आमच्याकडे तालुक्यात फक्त पदाधिकारी आहेत, शिवसेनाच नाही. शिवसैनिक कुठेही गेलेला नाही. गेल्या 5 वर्षामध्ये तुम्हाला शिवसैनिक कुठेही ह्या पक्षातून त्या पक्षात गेल्याचं कळणार नाही. शिवसैनिक जाग्यावर आहेत. शिवसैनिकांना फक्त प्रामाणिक पदाधिकाऱ्यांची गरज आहे, तो उसळून उठेल. कारण 20 वर्षाचा अनुभव असा की जे आमची जमेची बाजू होती तिचा यांनी इलेक्शनमध्ये दुरुपयोग करून घेतला. कारण आम्ही अत्यंत निष्ठावान, कडवे, लढाऊ ह्या वृत्तीचा त्यांनी आमच्याच चढाओढ लावायची, 2 उमेदवार करायचे, 2 गट पाडायचे आणि मग ते 2 गट शेवटी एका गटाला चिडवायचं, दुफळी होणार आणि ते पितळांच्या पत्त्यावर पडायचे.
आमच्या जे पक्षाचे गेले 4 वर्ष 5 वर्ष तळपडतात, 10 वर्ष काम करतात ते की आमच्यातल्याच उमेदवाराला उमेदवारी देऊन आम्हाला आम्ही तो उमेदवार नाही पाहिजे, आम्हाला आमच्या निष्ठावंत कार्यकर्ते जे पक्षात काम करतात ते इतके वर्ष त्यांनाच उमेदवारी द्यावी ही मागणी आमची.
तर धुमाळ गटाने देखील स्वतंत्र पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर पदाधिकारी झालेल्यांनी आम्हाला शिकवू नये असा प्रतिहल्ला शिवसेनेचे तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ यांनी केला आहे. यावेळी प्रदीप हासे, रामहरी तिकाडे, अनिता मोरे, मनोज मोरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
जे काही आताच वर्ष 2 वर्षापूर्वी राष्ट्रवादीमधून शिवसेनेत आलेले भाजप दराडे असतील, अगर इतर लोक असतील, ते जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडून शिवसैनिकांनी आणले आणि त्यांनी गद्दारी केली आणि मधुकर पिचडांचा पाठिंबा घेऊन सभापती उपसभापती पद आज ते भोगू राहिले आणि म्हणून तो गेली 2 वर्षापासून असंतोष तालुक्यामध्ये धुमसतोय. आणि म्हणून काही कार्यकर्त्यांनी त्यांना प्रश्न विचारले, 2 वर्ष झाली सभापती उपसभापती जिल्हा परिषद पक्षासाठी काय काम केलं, त्यांच्याकडे उत्तर द्यायला जागाच नव्हती. आणि म्हणून जाणीवपूर्वक त्या मिटिंगमध्ये गोंधळ घातला आणि बाजीराव दराडे असतील हे सर्व तिथे जे आज तुम्ही दुपारी जी काही पत्रकार परिषद त्यांनी घेतली तिथे सगळे जमलेले गद्दारांची टोळी, पक्षाचे एकही निष्ठावान शिवसैनिक हा नाहीये. बाजीराव दराडेने अजून शिवसेनेला मतदान केलं नाही, मारुती मेंगाळनी केलेलं नाही, रंजना मेंगाळनी केलेलं नाही, माधव चिटमेने केलं नाही, कैलास शेळके, आप्पा आवारी यांनी तर विधानसभेला 2014ला तिथंच त्यांच्याच मध्ये बसलेले मधुकर तळपाडे उमेदवार असतील त्यांच्याच विरोधात काम केलेले. त्यामुळं त्यांनी असे बिनबुडाचे आरोप या ठिकाणी थांबावे आणि ही मधुकर पिचडनी त्या टोळीला, ही गद्दारांची टोळी मधुकर पिचडची सुपारी घेऊन शिवसेनेमध्ये गटबाजी करून जास्तीत जास्त फायदा 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराला कसा मिळेल अशा प्रकारचा कार्यक्रम हा बाजीराव दराडे आणि त्यांची ती गद्दारांची टोळी करीत आहे आणि म्हणून त्याचा मी निषेध करतो. 30 वर्षापासून एक शिवसैनिक म्हणून मी या अकोला तालुक्यामध्ये शिवसेनेचं काम करतो. 2016ला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये युती केली आणि म्हणून हे निवडून आले. जर मी युती नसती केली एकही पिसूड सुद्धा सेना भाजपचे निवडून आलं नसतं. माझ्या कार्यकाळामध्ये 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समितीच्या उमेदवार निवडून आले. 40 वर्षामध्ये मधुकर पिचडांची सत्ता घालवणार हा मच्छिंद्र तालुका प्रमुखाच्या काळात सत्ता गेलेली आहे आणि म्हणून हे माझं मोठं काम आहे. इथून मागच्या तालुका प्रमुखाच्या पेक्षा जास्त प्रामाणिकपणे आणि पक्ष संघटन वाढवण्यासाठी माझा प्रचंड मोठा वाटा आहे आणि सर्व तालुक्याचे शिवसैनिक माझ्याबरोबर आहे. आता ज्यांची पत्रकार परिषद घेतली त्यांच्या गावातले सर्व शिवसेनेची शाखा हे माझ्याबरोबर आहे. तिथे असले फक्त पुढारी, त्यांच्याबरोबर लोक नाहीये. म्हणून अशा गद्दारांनी माझ्या बिनबुडाचे आरोप करू नये. अरे तुम्ही राजीनामे कसले देताय? अरे तुम्ही अजून शिवसेनेसारखे, तुम्हाला शिवसेनाच कळायला नाही. 15 दिवसात काय देतात, 15 मिनिटात राजीनामे देऊन चालते वा. बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक या अकोला तालुक्यामध्ये हजारो लाखोच्या संख्येनं आज आहे की त्यांनी तुम्हाला निवडून आणलं, त्यांच्या संग तुम्ही गद्दारी करतायत. त्यामुळे त्यांची राजीनाम्याची धमकी आम्हाला करू नका, देऊ नका. आणि मान्य पक्षप्रमुख हे तालुक्याची जिल्ह्याची कार्यकारिणी पदाधिकारी घोषित करीत असतात, डिक्लेअर करीत असतात, पण यांना माहितीच नाही. त्यामुळे जर पक्षात राहायचं असेल तर नीट राहा. मधुकर पिचडांच्या राष्ट्रवादीच्या सुपाऱ्या घेऊन जर तुम्ही इथं काम करणार असेल तर तालुका प्रमुख आणि आमच्या तालुक्यातील सर्व शिवसैनिक हे सहन करणार नाही.
शिवसेना प्रमुखांनी जी शिवसेना स्थापन केली, मुळातच सर्वसामान्य माणूस याला न्याय मिळाला पाहिजे, याला महत्वाची पदं मिळाली पाहिजे, या उद्देशाने शिवसेनेचं काम या खऱ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या माध्यमातून चालू आहे. आणि पक्ष वाढवण्यासाठी या अकोले तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं तालुका प्रमुख त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी काम करताय.
आणि जर त्यांनी असा आरोप केलाय की लिमिटेड पक्ष ठेवलाय तर अत्यंत चुकीचा कसा आहे हे तुम्हाला सांगतो. कारण ही जी समोरची मंडळी आज जी आहेत, प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षामधून, कुणी राष्ट्रवादीतून आले, कुणी काँग्रेसमधून आले, कुणी कम्युनिस्ट पक्षातून आले, परंतु तरी सुद्धा शिवसेना असा एकमेव पक्ष आहे की सर्वांना सामावून घेणारा पक्ष आहे. कुणी पंचायत समिती सदस्य झालं, कुणी जिल्हा परिषद सदस्य झालं, कुणी कारखान्याचं संचालक झालं, असे अनेक पदं बाहेरून आलेल्या शिवसेनेच्या माध्यमातून मिळालं आणि शिवसेनेच्या जोरावर ही लोक निवडून आले आणि त्यांनी असा आरोप करावा लाछानास्पद आहे. निष्ठावान शिवसैनिक जर असते, त्यांनी जर आरोप केला असता तर तो आम्हाला आज मान्य झाला असता, परंतु सर्व बाहेरून येऊन त्याला मानाचे पद देऊन आज तालुका प्रमुख आणि बाकीचे पद मिळाले नाही म्हणून त्यांनी अजिबातही टाहो फोडू नये. कारण आपल्या का मुळातच ऑलरेडी अनेक पद आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहेत, कारखानाचे आहेत, इतर पद त्यांना आहेत. आता माझ्यासारख्याला कोणतेही पद नाही तरी सुद्धा मी आहे त्या जागेवर शिवसैनिक म्हणून मूळचा जागेवर न्याय मिळेल एक दिवस तरी. उदाहरण सांगायचं ठरलं तर ज्यावेळेस शिवसेना प्रमुखांनी मुख्यमंत्री मनोहर जोशींना काढलं मुख्यमंत्री पदावर, त्यांनी छगन भुजबळासारखे, नारायण राणेसारखे लगेच गद्दारी करायला पाहिजे होती, परंतु मूळचे शिवसैनिक असल्यामुळं त्यांनी पक्षाबरोबर गद्दारी केली नाही आणि त्यांना त्याचा न्याय खऱ्या अर्थानं लोकसभेमध्ये सभापती करून केंद्रीय मंत्रिपद त्या ठिकाणी मिळालं. ही लोक जर थांबली असती, अशा पद्धतीचं गद्दाऱ्या केल्या नसत्या, तर उद्या भविष्यात त्यांना ती पदं मिळतील ना, मिळणार नाही असं नाही ना. मला पद नाही, पण मला सुद्धा भविष्यात पद मिळेल असे मी काम करतोय. मच्छिंद्र मावस म्हणून मला पद नाही ही वस्तुस्थिती आहे, पण तरी सुद्धा मग मी बंड करायचं का, ही खरी वस्तुस्थिती आहे. म्हणून समोरच्या लोकांनी सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण शिवसेनेत होतो का, तरी शिवसेनेत जेव्हा आपण हे पद आपल्याला मिळाले 50% तरी असेल ना, ठीक आहे, तुमची ताकद थोडी असेल, शिवसैनिकाच्या ताकदीमुळे तुम्हाला सपोर्ट भेटला ना, म्हणून तुम्ही आज पदावर आहे. म्हणून मच्छिंद्र तुम्हाला साथ नाही का समजू, अरे पण तो काम करतोय, तुम्ही काय करताय?
संपर्क प्रमुखांसमोरच अकोले शिवसेनेतील गटबाजी समोर आल्याने लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सेनेतील नाराजीचा फटका पक्षाला बसणार का याची चर्चा आता मतदारसंघात सुरू झाली आहे. प्रतिनिधी श्रीनिवास रेणुकादास, MY NEWS, Akole.